नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप सुंदर अशी एक सेवा किंवा उपाय तुम्ही म्हणू शकता तो आपण बघणार आहोत. हा उपाय आपल्याला जर प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील किंवा तुम्हाला नोकरीमध्ये वरिष्ठांचा त्रास असेल किंवा शत्रू त्रास असेल किंवा तुमच्या घरामध्ये सततचे भांडणे होत असतील, सततचे वादविवाद होत असतील, तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय साधा सोपा आहे, फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा आणि आपल्या स्वामी सेवा मार्गातलाच हा उपाय आहे, त्यामुळे मनापासून पूर्ण श्रद्धेने जर केला तर नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. कुठल्याही कामाला सुरुवात केली ना तर कधी कधी असं होतं की कुठलंही काम हाती घेतलं तरी पण अडथळे येत असतात, वारंवार त्या कामामध्ये अडथळे येतात, ते काम आपलं पूर्ण होत नाही किंवा कुठलंच काम आपलं यशस्वीरित्या पूर्ण होत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडथळे येत आहेत असं तुम्हाला वाटत आहे किंवा घरामध्ये सततची भांडणे होत आहेत, सततचे वादविवाद होत आहेत, अजिबात कोणाशीच कोणाचं पटत नाही, क्षुल्लक कारणावरून वादविवाद होत आहेत. त्याचप्रमाणे नोकरीमध्ये जर तुम्हाला वरिष्ठांचा त्रास असेल किंवा जर तुम्हाला शत्रू त्रास असेल तर यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा आहे ते बघा. तुम्हाला एक चमचाभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि एक चमचाभर तुम्हाला साखर घ्यायची आहे. एक चमचाभर तुम्हाला काळे तीळ घ्यायची आहेत आणि एक चमचाभर तुम्हाला साखर घ्यायची आहे. यांची तुम्हाला वेगवेगळी पुडी बांधायची आहे. लक्षात घ्या, यांची तुम्हाला वेगवेगळी पुडी बांधायची आहे आणि ती पुडी तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर ती पुडी तुमच्या हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे, जर तुमच्या घरामध्ये वार वारंवार वादविवाद होत असतील किंवा तुम्हाला शत्रू त्रास असेल, तुमच्या कुठल्याही कामात अडथळे येत असतील, ते काम व्यवस्थितपणे पूर्ण होण्यासाठी तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छित मनोकामना तुम्हाला हनुमंताला सांगायची आहे ती पुडी हातामध्ये घेऊन. त्यानंतर ती पुडी तुम्हाला हनुमानाच्या चरणापाशी ठेवायची आहे आणि तिथे तुम्हाला तुपाचा दिवा, गाईचं शुद्ध तूप असेल तर अतिशय उत्तम आहे, नसेल तर तुमच्या घरामध्ये जे कोणतं तूप तुम्ही वापरता ते तुम्ही तिथे दिव्यामध्ये घालू शकता. तर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती तुम्हाला तिथे लावायची आहे, धूप दीपाने तुम्हाला ओवाळायचं आहे आणि ती पुडी तुम्हाला हनुमानाच्या चरणांजवळ ठेवायची आहे. त्यानंतर बघा, हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळेस लांगुला शत्रुजम स्तोत्र, लांगुला शत्रुजम स्तोत्र हे स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, पेज नंबर एकशे सत्तावन्न आणि अठ्ठावन्न, एकशे अठ्ठावन्न. तर हे स्तोत्र तुम्हाला तिथे बसून वाचायचं आहे फक्त एक वेळेस आणि त्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे.
आणि हा उपाय तुम्हाला अकरा बुधवार करायचा आहे. लक्षात घ्या, हा जो काही उपाय आहे तो तुम्हाला अकरा बुधवार करायचा आहे, सलग अकरा बुधवार. जर तुम्ही हा उपाय अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने केला ना तर नक्कीच तुम्हाला या उपायाचा अनुभव येईल. बघा, कुठलीही सेवा आपण करतो ना किंवा कुठलाही उपाय आपण करतो तेव्हा त्या सेवेवर किंवा त्या उपायावर आपली किती श्रद्धा आहे, आपण तो किती मनापासून करतो किंवा कुठलीही सेवा आपण किती मनापासून करतो ना, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. नाहीतर कोणीतरी सांगितलं आहे, ऐकलं आहे कुठून तरी आणि करायचं आहे म्हणून करत आहोत तर त्याला काहीच अर्थ नाही. त्या सेवेवर किंवा त्या उपायावर आपली श्रद्धा असणं, मी हा उपाय केल्यावर किंवा मी ही सेवा केल्यावर मला याचा अनुभव येणार आहे, मला याचं फळ मिळणारच आहे, अशी जेव्हा आपण श्रद्धा ठेवतो ना, या विश्वासाने जेव्हा आपण करतो, या भावनेने जेव्हा आपण सेवा करतो किंवा उपाय करतो ना, तेव्हा त्या सेवेचं किंवा त्या उपायाचं आपल्याला शंभर टक्के फळ मिळत असतं. म्हणून लक्षात घ्या, कुठलीही सेवा असो किंवा कुठलाही उपाय असो, फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. तर हा उपाय जो काही आहे तो तुम्हाला अकरा बुधवार सलग करायचा आहे, लक्षात घ्या. हनुमानाच्या मंदिरात जाऊनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि तुम्हाला हा उपाय आता समजला असेलच. फक्त तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे चमचाभर, एक चमचाभर तुम्हाला साखर घ्यायची आहे, त्यांची तुम्हाला वेगवेगळी पुडी बांधायची आहे आणि ती पुडी हातात घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. त्यांना तुमची इच्छा सांगायची, जी तुमची काही इच्छा असेल तुम्हाला हनुमंताला सांगायची आहे. ती पुडी तुम्हाला त्यांच्या चरणांजवळ ठेवायची आहे. तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळेस लांगुला शत्रुजम स्तोत्र पठण करायचं आहे. अतिशय साधे सोपा हा उपाय आहे किंवा तुम्ही सेवा म्हणू शकता. तर या सेवेने नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. तुमच्या कामामध्ये जे काही अडथळे येत होते ते ते तुमचे दूर होतील, तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळायला लागेल किंवा तुमच्या घरामध्ये होणारे वादविवादसुद्धा याने नक्कीच दूर होतील. नक्की हा तुम्ही उपाय करून बघा. तर हा उपाय करताना तुम्हाला बुधवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बुधवारी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला उपाय समजलाच असेल तर अजूनही तुम्हाला काही डाऊट असेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. नक्की हा उपाय करून बघा. आपल्या सेवा मार्गातलाच हा उपाय आहे, फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.